श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सेवेकरांनो, अमावस्येचा प्रारंभ आज उत्तर रात्री चार वाजून एक मिनिटाने आहे व समाप्ती उद्या सोमवार तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रात्री चार वाजून छप्पन्न मिनिटाने आहे. सेवेकरांनो, अमावस्येची सेवा म्हणजे अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा. या दिवशी काय सेवा करावी याबद्दल आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रामध्ये माहिती आली, जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. या दिवशी घराचा उंबरठा गोमूत्रात हळद कालवून हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावं. सर्व यंत्र, वाहन, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा करून फेकून देणे. या दिवशी एक भैरवचंडी पाठ घरी किंवा केंद्रात करावा. नऊशे श्लोकी नवनाथ पारायण घरी किंवा केंद्रात करावं. या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व सेंद्रिय देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून सन्मान करावा. या दिवशी पितृस्तोत्र फक्त वाचावं. अमावस्येच्या दिवशी दुसऱ्याच्या घरी जेवण करू नये, त्याला परान्न म्हणतात. अर्थात आपल्या स्वतःच्या पैशाने विकत घेऊन खाणे याला परान्न म्हणत नाही. ज्याच्या घरात पितृदोष आहे, मांस भक्षण केले जाते, भ्रष्टाचार व लुबाडून अनैतिक मार्गाने आणलेला पैसा आहे, त्यांच्या घरात पंचमहायज्ञ केला जात नाही. अशा लोकांच्या घरी अन्न पाणी घेऊ नये, त्यास परान्न मानतात. तुम्ही एखादी संकल्पयुक्त सेवा घरी करत असताना तर परान्नाचा नियम तर फार काटेकोरपणे पाळावा लागतो. परान्न घेतल्याने आपले सर्व शुभ पुण्य तर नष्ट होतेच, पण त्या कुटुंबाचे सर्व वाईट दोष पाप आपल्याकडे येतात, आपल्या माथी ते पाप येते. त्यामुळे परान्न टाळा. सेवेकरांनो, सदरची माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझी सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.